तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीने हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे तेवीस मे, तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कुठे पाऊस पडणार आहे तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाच्या ठिकाणी जोर या ठिकाणी कायम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आजसुद्धा जे आहे जवळजवळ दुपारपासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला उद्याच्या दरम्यान उद्या तेवीस मेच्या तारख उद्या तेवीस मेला जे आहे राज्यामध्ये आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज रात्रीपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसा उघडणार नाही. जवळजवळ उद्या सकाळी आपल्याला जे आहे उद्या सूर्यदर्शन होणार नाही. तर हा देखील जे आहे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा, कारण की राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या पश्चिम महाराष्ट्र तसेच जे आहे मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे आज उद्याच्या दरम्यान जे आहे सूर्यदर्शन होणार नाही. जवळजवळ आज रात्रीपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये हा पाऊस जास्त पडणार आहे, तर याबद्दलचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर ही अतिवृष्टी जी आपल्याला चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड तसेच वाई आणि गोरेगाव आणि सा लावासा, सासवड आणि पुणे आणि मुंबई या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपले शक्यतो जे आहे जे पुणे, मुंबई ते आणि कोकणपट्टीमधील जे शेतकरी आहेत ते लो शे त्यातील लोकांनी जे आपले शक्यतो आपलं घराबाहेर पडू नये, कारण की विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. कारण की हा जो पाऊस आहे या पावसामध्ये अतिवृष्टी, वादळी वारं या ठिकाणी राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे हा जो पाऊस पडणार आहे आज रात्रीच्या दरम्यान तो पाऊस आपल्याला जे आहे अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड या भागापर्यंत राहील आणि कोकणपट्टीमध्ये संपूर्ण भागामध्ये आपला पावसाचे जोर या ठिकाणी कायम राहील. त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, दापोली, पुणे, मुंबई या सर्व भागामध्ये जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्याला जे आहे पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे सातारा जिल्हा, फलटण आणि या भागाचा आसपास म्हणजे कोकणपट्टीमध्ये मुंबई, पुणे या भागामध्ये शे अतिवृष्टी शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे उद्या उद्या तसेच आज मध्यरात्रीच्या दरम्यान. आणि जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आज पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर या ठिकाणी कायम राहणार आहे. त्यामुळे जे आहे सर्व शे लो शेत लोकांनी जे आपलं स शक्यतो आपले सतर्क राहावेत, कारण की जे आहे राज्यामध्ये कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे कोकणपट्टी, मुंबई, पुणे या भागामध्ये जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता म्हणजे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपले जे आहे शक्यतो हलका ते रिमझिम मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील. कारण की जे आहे राज्यामध्ये हा जो पाऊस पडणार आहे आज रात्रीपासून तर उद्या रात्रीपर्यंत हा मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये राहील. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद.